तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. मी आद्याच्या टूनचं वाट बघत होती की आधू बघा, तिला बोललीच नाही आज.
आजू.
हा आधू बघा, आधू काय खाते?
बदाम.
आमसूल खाते आणि म्हणते बदाम. बदाम खाते. आध्या बदाम टाकून खाली पायाखाली अशी दाबून घेत्या. माणसांना बदाम भेटन आणि बदाम हे करते. आणि चालली बिर्याणी बनवायची तयारी. तर गणपती बसल्यावरती नाही खाऊ शकत, त्याच्यामुळे बघू शकता आता तुम्ही. तर हे चिकन आहे, अर्धा किलो असेल चिकन, दही, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, धना पावडर, बिर्याणी मसाला, जिरा पावडर, मिरची पावडर आणि चिकन मसाला, लिंबू, कांदा आता मी चिरून वगैरे घेते. तर चालू आहे चिकन साफ करायचं. परीला खूप आवडते. आता मिक्स केल्यावरती मसाला हा सगळा टाकणार त्याच्यामध्ये आणि मॅग्नेट करायला ठेवणार. चिकन वगैरे धुवून कांदा वगैरे चिरून मी घेते आणि तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस. चिकन धुवून घेतलेलं आहे आता, त्याच्यामध्ये आता ॲड करणार आहे हळद. मी बनवतेच पण ह्यांच्या हातची टेस्ट वेगळीच लागते. त्याच्यामध्ये घातलं मीठ थोडं, आलं लसूणची पेस्ट, अजून मी लिंबू आणि कोथिंबीर चिरायचं आहे. हे कांदे घेऊन ठेवलेत मी, मिरची पावडर मॅग्नेटसाठी चालले हे, बिर्याणी मसाला, जिरा पावडर, मसाल्यांचा आत्ता सुगंध आला. हे आहे धना पावडर. आमचा किचन आता खूप छोटा आहे, त्याच्यामुळं सगळं लिंबू त्यातल्या बिया काढून घ्याव्या लागतील आधी. बेसिनमध्येच करते मी. थोडा लेट झाला करायला. आणि मॅडम आमच्या कशा बसलेत बघा, हे बघा, खात. तर त्याच्यामध्ये पिळा लिंबू. आता ते एक जीव करून घ्यायचं. हा थांब देते. अजून त्यात दही आणि कोथिंबीर ॲड करायची. चला मी सगळं एकत्र करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
तर
बह रहा है झरना दीवानी.
तर आम्ही आता आलेलो आहोत बाहेर ना आणि मंचुरियन आणलेलं आहे आणि तसंच त्याचबरोबर आम्ही बनवणार आहोत बिर्याणी.
झालं. हे मॅगिनेट केलंय मी थोडंसं दही त्यातमध्ये मी स्वतःने ॲड केले. अजून कोथिंबीर घालायची त्याच्यात मला. धुवून ठेवले. तर म्हटलं कांदा आधी साफ करून घेऊया. खूप म्हणजे खूप तिखट आहे. आणि मग स्टार्ट करूया बिर्याणीला. धुवून घ्यायला पाहिजे कांदा कारण काळा झालाय. चला. तर स्नेहा बोलली मी कांदा चिरते ताई. स्नेहा कांदा चिरते. जोरात तयारी चालू आहे. भरपूर दिवसांनी बिर्याणी खायला भेटणार आहे. गेल्या वेळेस मी केली पण स्नेहा नव्हती होय ना. अंडा बिर्याणी केल्या आणि आलू बिर्याणी केल्यावरती फोटो पाठवा मला, फोटो पाठवा मला म्हणत होती. चिकन बिर्याणी ते चिकन बिर्याणी होय ना बाबू? हो. चिरायचा चाललाय आणि हे मॅग्नेट केलंय. तांदूळ धुवून ठेवलेत. आता 10 मिनिटात स्टार्टिंग. असा फोडून टाकायचा. एकदम बारीक चिरलाय स्नेहाने. मी पण असाच चिरते.
मला कसं
परी मला प्रत्येकाला प्रश्न विचारते, हात धुतलाय का? आता हात धुतलेला आहे. प्रत्येक वेळेला विचारते.
काय बाळ?
इतका कांदा आणि कांदा भाजताना मीठ ऍड करायचं म्हणजे पटकन भाजतो तो.
मला वास कांदा लय झाला.
हो हो, बघितलं
ऍक्च्युली जरासा काढून भाजून घ्यायला पाहिजे कांदा. थांब जरा काम करू दे.
चालेल. मीठ ऍड केलं की पटकन भाजतो कांदा. आता खडा मसाला घालायचा आणि हा भातासाठी वेगळा. हे नको, हे ना कडू होते.
जरासं टाकायचं.
ते दुसरं पाहिजे होतं.
आता शिजून शिजून कांदा थोडासाच होता. कांदा भाजत आला आहे, अजून थोडासा भाजायला हवा. मग त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा. आणि तिकडे मी भातासाठी पाणी ठेवलेलं आहे. 1 किलो भातासाठी मी एवढं ठेवलेलं आहे पाणी. त्याच्यामध्ये तेल आणि हे स्टीलचं भांडं असल्यामुळे तेल सांडलं तर सगळ्या किचन कट्ट्यावर होईल, बिर्याणीच बिर्याणी होईल. तमालपत्र, आता आलं लसणाची पेस्ट ॲड केली, मीठ, तमालपत्र, वेलची, खडे मसाले ॲड करायचे, लवंग. इथं तोपर्यंत कांदा बघून घेतो मी. जरासं अजून ब्राऊन होऊ द्यायचा. अजून मोठ्या शेगडीवर पटकन होते. 1 किलोची आहे. टोमॅटो ॲड करेल.
अशा तऱ्हेने चिकन जात आहे कांद्यात.
तर भात आता पाण्यामध्ये तांदूळ ॲड केलेला आहे. बघा आता उकळी पण आली त्याला. आता त्याच्यात ते शिजतंय, झाकण मारून देऊया. आणि आपल्याला हे 90% शिजवून घ्यायचं आहे. आणि हे बघा चिकन मसाला मस्त. तर चिकन पण आपल्याला 90% शिजवून घ्यायचं. हे शिजेपर्यंत हे भाताचं होतंय. आता वाजले 6:45, 7 वाजेपर्यंत होईल. मग आपण थर देऊया. असा तांदूळ त्याच्यामध्ये सुट्टा सुट्टा घालायचा.
ये इकडं.
खूप गरम आहे, एकदम असं अलगद हे करायचं. मी एकच थर दिलाय, तुमच्या ह्याने तुम्ही 2 थर पण देऊ शकता.
आद्याला बिस्किट
ते टाक मसाला सेंटरला.
बाहेर आद्याचा खूप दंगा चालू आहे कारण झोप आली तिला.
काय झालं?
आपण
डोकं
आद्या तू झोप बाळा. मी काय करते, हा पण थोडासा मसाला, थोडं इकडे लक्ष, थोडं त्या आद्याकडे लक्ष लागले,
बाहेर घेऊन जा. हे कर जरासं थोडंसं
सगळ्यावरच टाकते.
खाली गेलं पाहिजे ते.
तूप सगळीकडे मेल्ट होते. अजून हा तांदूळ आता एवढा आहे ना, तो एवढा होतोय. दुपारी आद्या झोपली नाही ना, एक 5च मिनटं झोपली, त्याच्यामुळे आता ती रडायला लागली. तर झोप आली आहे तिला. आता हे मी दम भरायला ठेवते आणि तिला बघते, मग बाकीचं मग पुन्हा करून घेईन. हे बघा, सगळं एवढा पण <laughs> मात्र करायचं नाही, ते पण घ्यायचं. आता मी ह्याच्यावरती कोथिंबीर ॲड करते. सगळा ह्याला मसालाच लागला आहे. मी त्याच्यावरती उलथान ठेवलं. बिर्याणी करायची म्हटलं तर भांडी तर पडणारच. मी हात धुते पहिल्यांदा धुवून.
हे मी घरचं तूप काढते.
कोपऱ्यात सोड.
मस्त टेस्टी लागतं तूप सोडल्यावरती. तर ते दम देताना सगळीकडे होणार. बस ना. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर त्यामध्ये ॲड करू शकता. आज परी खुश आहे. परीला बिर्याणी हा प्रकार खूप आवडतो. आणि मी हे पाणी भाताला आपण ठेवलेलं ना गरम पाणी, त्यातलंच हे मी काढून घेतले थोडं थोडं. हे दम देताना होऊन जाते हे पाणी. आता ह्याच्यावरती परात ठेवते आणि त्याच्यावरती मी दगड ठेवणार आहे आणि एक
आम्ही दीदीचा दरवाजा वाजवला.
7:15 वाजेपर्यंत गॅसवर ठेवायचं, म्हणजे एक 15 मिनटं. 7 वाजले आता, एक 15 मिनटं ठेवायचं.
आम्ही दीदीचा दरवाजा वाजवला, तिने ओळखलं.
मग काय झालं, आता दुसरं कोण. आता मी गॅस पहिला क्लीन करून घेते आणि मग दम ठेवते. आता रेडी झाली आहे बिर्याणी. मी गॅस वगैरे बंद केला, सगळं क्लीन करून घेतलं. आता शकता सगळं क्लीन केलं आणि आध्याला पण फ्रेश केलं मी दूध वगैरे पाजून. आदू इकडे बघ, आदू इकडे बघ, आदूला पोनी घातले. बघू इकडे, बघू इकडे बघ की. परी बसले अभ्यास करत. आता एक 20 मिनिटांनी खोलायची, म्हणजे चांगलं हे होतं. 20 मिनिटांनी दाखवते मी.
हे बघ म्याव.
हे बघा बिर्याणी. आता मी सगळी मिक्स करते, त्याशिवाय मसाला सगळा लागणार नाही.
भांडायला तुझे.
बस की अर्धी मिक्स केलं सगळंच. आता रिव्ह्यू बघूया. अर्ध्याला काढले, आता परीला. परीला राईस राईस.
हा जेवा तुम्ही.
तिथं बस, वरती बस. शपथ, तिथं वरती टेकून बस. कशी झाली?
आवडले का? काय फरक? मसाला कमी आहे का? मसाला कमी आहे का?
नाही.
कशी झाल्या? चांगलं ना.
मस्त.
चला आता तोंडाचं आणि हाताचं भांडण चालू करा. स्नेहा अजून खायची. तुम्ही माझा कसा काढू व्हिडिओ?
कुठे?